उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वरमध्ये विविध समाज उपयोगी उपक्रम राबविले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्र्यंबकेश्वर येथे विविध समाज उपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत सकाळी दहा वाजता श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात दादांच्या दीर्घायुष्यासाठी विशेष पूजा व अभिषेक करण्यात आला. यानंतर उपजिल्हा रुग्णालय तसेच अनाथ आश्रम येथे फळ वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरण पूरक उपक्रमांतर्गत वृक्षारोपणही करण्यात आलं. या कार्यक्रमाला इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार माननीय हिरामनदादा खोसकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रदेशाध्यक्ष माननीय संपताना सकाळे, त्र्यंबकेश्वर शहराध्यक्ष लोकनेते सुरेश तात्या गंगापुत्र, तालुकाध्यक्ष भैरू पाटील मुळाने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये बंडू खोडे, मनोहर मेढे, समाधान बोडके, प्रवीण शिरसाट, अक्षय नारळे, किरण महाले, किरण चौधरी, ज्ञानेश्वर महाले, निवृत्ती लिलके, पिंटू बोडके, उमेश सोनवणे, हिमांशू देवरे, वेदांत फडके, हरी कोरडे, भरत गुंड, बाळू मिंदे, संजय मेढे यांचा समावेश होता. या सर्वांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष ऊर्जा मिळाली. या उपक्रमांमुळे सामाजिक एकोपा, पर्यावरण संवर्धन आणि लोकसेवा यांचा सुंदर संगम साधल्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने सकाळपासून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी शिवीला सर्व आम्ही संबंधांना असेल, संदीप भाऊ असेल, ज्ञानेश्वर भाऊ असेल, गोरख भाऊ असेल, भैरू पाटील असतील, या ठिकाणी मेढे साहेब असतील, गंगापुत्र साहेब असतील, सर्वच सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी हे प्रोग्राम चालू केलेला आहे.
देवा ये ना इकडून, या ना सरपंच.
प्रत्येक ग्रामपंचायतीला स शंभर या ठिकाणी झाडं लावण्याचा प्रोग्राम केलेला आहे, वृक्षारोपण. आणि सकाळी शिवीला फळं वाटप केले. ग्रामीण रुग्णालय त्र्यंबकेश्वर, ग्रामीण रुग्णालय हर्सुल, ग्रामीण रुग्णालय घोटी, ग्रामीण रुग्णालय इगतपुरी अशा ठिकाणी फळं वाटप केले. आणि आता आम्ही सर्वांनी समाधान भाऊ असेल, मनोहर पाटील भाऊ असतील, या ठिकाणी सरस्वती असेल, संपतनाना असेल, भैरू पाटील असेल, बंडू भाऊ असतील, नारायणजी असेल, उमेशजी असतील, या ठिकाणी तानाजी भाऊ बोडके असतील, सर्वच या ठिकाणी देवाभाऊ आपले भेंडकोळे, आमचे सरपंच वैष्णव आपल्या पेगलवाडीचे आपल्या आचारी विलासजी आचारी साहेब असतील, आम्ही सर्वांनी अभिषेक केला की पुढच्या दोन हजार एकोणतीसला आमच्या अजितदादाचं स्वप्न जे काही आमच्यामध्ये स्वप्न आहे ते स्वप्न पुरव आणि या दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन तिन्ही त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे, फडणवीस साहेबाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फडणवीस साहेबांनी भविष्यात आमच्या दादाला मुख्यमंत्री व्हायचं शानच द्यावं अशी अपेक्षा कर मा- माध्यमातून आम्ही या ठिकाणी पूजा केलेली आहे.
आधारतीर्थ आश्रमात आज या ठिकाणी सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आज खऱ्या अर्थाने शर्करा योग म्हटला तर काही वावगं ठरणार नाही, कारण एकच दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भैरू पाटील मुळाणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा होत आहे. आमच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते प्रवीण शिरसाट असतील, सोनवणे असतील, ज्यांनी हर्सुल गटामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं, सर्व पक्षाच्या माध्यमातून काम केलं. नुसतं शिवसेना म्हटलं तर त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, त्या आमचे समाधान पाटील बोडके या ठिकाणी महाले साहेब असतील, बोडके साहेब असतील, आदिवासी सेलचे अध्यक्ष आदरणीय या तालुक्याचे आमदार आदरणीय खोचकर साहेब यांना आमदारकीनंतर आदिवासी सेलचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद मिळालं आणि त्या अध्यक्षपदामुळं या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दलित आदिवासी असतील, इतर समाज असेल, त्यांना एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी या तालुक्याला मिळालेलं आहे.
आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वराच्या पूजेसाठी आदरणीय हिरामनदादा खोचकर हे बी या ठिकाणी अकरा साडे अकरा वाजता पाच मिनिटामध्ये या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी सूत्रसंचालन पाटील हा फार छोटा होता तेव्हापासून आधार तीर्थाचं या ठिकाणी काम करतो. आत्महत्या केलेल्या या शेतकऱ्यांच्या मुलांकडे बघितलं तर खऱ्या अर्थाने यांची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आज आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहून या आधार तीर्थाच्या खऱ्या अर्थाने आधार देणारं या ठिकाणी आम्हाला सन्माननीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली आणि सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे सर उपस्थित राहिले, त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर अध्यक्ष या नात्याने तुमचेसुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि सकाळपासनं आमच्याबरोबर असलेले सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्यांचेही त्र्यंबकेश्वर राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नामदार या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस त्र्यंबकेश्वर शहराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही भगवान महामूर्ती त्र्यंबकराज यांना यांच्यासमोर अभिषेक करून आणि त्याच्यानंतर उपजिल्हा रुग्णालय येथे फळे वाटप करून आम्ही साजरा करत आहोत. यानंतर आम्ही पिंपरी येथील आश्रमशाळेचं वृक्षारोपण आणि सक्षम तू असा त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांनी जी आत्महत्या केल्या त्यांची जी मुलं आहे आधार तीर्थामध्ये त्या ठिकाणी मुलांबरोबर आम्ही सुद्धा वाढदिवस साजरा करतोय. दादांना दीर्घ आयुष्य लाभो आणि हे दादा राज्याची लवकरच सेवा करो अशी मी महामूर्ती त्र्यंबक.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी व्यवस्थापक वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.